सर्व लाडक्या बहिणींचे आपल्या चॅनलवर सहर्ष स्वागत. आपण एक लाडक्या बहिणींसाठी गुड न्यूज दिली होती की जे आहे GR आलेला आहे, म्हणजे 19वा हप्ता वाटपासंदर्भाचा GR आलेला आहे. आपण सर्व लाडक्या बहिणींना यापूर्वीच या ठिकाणी सांगितलेलं आहे. मात्र त्यामध्ये जर बघितलं तर जे आहे लाडक्या बहिणींना दरमहा 1500 रुपये आर्थिक मदत करण्यात येते आणि महिलांना स्वावलंबी बनवणं तसेच कुटुंबाच्या खर्चाला हातभार लावणं असा या योजनेमागचा उद्देश आहे असं सरकारचं म्हणणं आहे. मात्र बघा तुम्ही, भरपूर महिन्यापासून अशी परिस्थिती आहे की हप्ता टायमावर मिळत नाही. प्रशासकीय कारण येत आहे, अटी येत आहे, विविध कारणांचे बाबी समोर दाखवून लाडक्या बहिणींना टायमावर हप्ता मिळणे अत्यंत गरजेचे आहे. सर्वांचे असेच म्हणणे आहे की रक्कम काही मोठी नाही, मात्र टाईमवर मिळाली पाहिजे तरच लाडक्या बहिणींचा फायदा होईल. मागच्या जवळपास 2 हप्ते रखडलेले आहे. सरकारने या संदर्भाचा निर्णय घेणे अत्यंत गरजेचं आहे. धन्यवाद.